श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे या यूट्यूब चॅनलवर. या व्हिडिओला दुर्लक्ष करू नकोस, कारण स्वामी माऊली तुला एक संदेश देऊ इच्छित आहे. तू जर सहमत असशील तर हे भक्तिमय यूट्यूब चॅनल सबस्क्राईब कर. मला माहित आहे सध्या तू कोणत्या परिस्थितीतून जात आहेस, पण काळजी करू नकोस. तू तुझी मेहनत चालू ठेव. माझे आशीर्वाद क्षणोक्षणी तुझ्या पाठीशी आहे. तुझ्या आयुष्यात दुःख कितीही आले तरी तू माझ्या चरणी अर्पण करत असशील तर तुझी साथ मी कधीच सोडणार नाही. तुझा स्वामींचा या आशीर्वाद विश्वास असल्यास श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये नक्की टाईप करा. आता तुझ्या आयुष्यात काही असे बदल होणार आहे की तुझा तू त्याचा विचार देखील केला नसशील. तुझ्यासाठी मी काहीतरी नवीन घेऊन येत आहे. माझ्यावर दृढ विश्वास असू दे. आता तुझ्या आयुष्यात काही सर्व काही बदलणार आहे. आशा करणे थांबावं. जे तुझ्यासाठी आहे ते तुला नक्कीच मिळणार आहे. स्वामी म्हणतात, मी तुझी प्रार्थना ऐकली आहे, तुला भविष्यात प्रचंड यश मिळणार आहे. फक्त तुला ठेवायचा आहे तो फक्त संयम. तुझी इच्छा असेल तर मग किती कठीण काळ असू दे, तुझी इच्छा नक्कीच पूर्ण होणार आहे. फक्त भक्तिमय चॅनल दररोज बघत जा. जेव्हा मी येतो तेव्हा कोणताही अडथळा काहीच करू शकत नाही. तुम्ही स्वामींच्या या वाक्यावर सहमत असाल तर आत्ताच व्हिडिओ लाईक करा. भाग्यवान ठरशील. तुमच्या विरोधकांनी तुम्हाला काय सांगितले याकडे लक्ष देऊ नको. माझे चिंतन कर. फक्त चिंता कोणत्याही गोष्टीची करू नकोस. चमत्कारासाठी तू आता पुढे जात आहेस. तुझ्या आयुष्यात काहीतरी चांगले नक्कीच घडणार आहे. मी तुला म्हणत नाही तू मंदिरातले उपवास तपास कर. अंतकरणाने माझे नाव घेऊन मला स्मरण कर. तुझे सर्व संकट दूर होतील हे तुला कळणारही नाही. भूतकाळात जे घडलं आहे त्यामुळे दुःख होऊ नकोस. जे घडलं ते तुझ्या भल्यासाठी. स्वतः आणि चिंताबाईचे सोडून वर्तमान काळाचा सदुपयोग भविष्यासाठी कर. जो माणूस भूतकाळातल्या गोष्टी आठवण चिंता करत बसतो तो कधी सुखी होऊ शकत नाही. या गोष्टींविषयी चिंता करून कधी लाभ नाही.
भूतकाळात जे घडलं, चांगले किंवा वाईट कर्म केले असते, त्यापासून धडा घेऊन पुढे जात राहा. तुझ्या हातातून वाईट गोष्टी घडल्या त्या पुन्हा होणार नाहीत यासाठी लक्ष असू द्या. तर भक्तांनो, तुम्हाला हा त्याचा व्हिडिओ कसा वाटला आणि स्वामींचा संदेश ऐकून तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व जाता जाता भक्तिमय यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.